भारताच्या संविधानाने देशातील प्रत्येक मुलामुलींना व विद्यार्थ्यांना शिक्षणाचा हक्क दिलेला आहे. पण आजच्या काळात शिक्षण, प्राथमिक व माध्यमिक शिक्षण घेणं महाग झालेलं आहे. देशातील व राज्यभरातील विद्यार्थी उत्तम शिक्षण मिळण्यासाठी आपला गाव व देश सोडून मुंबईसारख्या महानगरात येऊन वसतात व इथल्या शाळांमध्ये ॲडमिशन्स घेतात. पण इथे येऊनसुद्धा परत शाळेचा खर्च, शिक्षणाचा खर्च, राहण्याची सोय, राहण्याचा खर्च हे सर्व प्रश्न उद्भवतात. पण आज आपण कुर्ला पश्चिम भागात गाडगे महाराज मिशन संस्थेतर्फे बांधण्यात येणाऱ्या गाडगे महाराज वसतिगृहात आलेलो आहोत. हे वसतिगृह निःशुल्क असणार आहे. जाणून घेऊयात या उपक्रमाबद्दल. कुर्ला पश्चिम येथे न्यू मिल रोड भागात गाडगे महाराज मिशन संस्थेतर्फे संचलित गाडगे महाराज विद्यालय आहे. या विद्यालयात मराठी व सेमी इंग्लिश यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण दिले जाते. पहिली ते दहावीचे शिक्षण या शाळेत दिले जाते. गाडगे महाराज मिशन संस्थेचे ट्रस्टी प्रकाश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली व समन्वयाने या शाळेची स्थापना करण्यात आली होती. पण आता यांच्या या समाजोपयोगी कामात आणखी एका कार्याची भर पडली आहे, ती म्हणजे गाडगे महाराज वसतिगृह. गाडगे महाराज मिशन संस्थेतर्फे गाडगे महाराज विद्यालयाच्या आवारात लवकरच इथे गाडगे महाराज वसतिगृह बांधण्यात येणार आहे. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात आपली छाप पाडणारे राठोड राजकीय नेते दिवंगत pramod mahajan यांच्या स्मृतितीर्थ या वसतिगृहाचे बांधकाम करण्यात येत आहे. जवळजवळ गेल्या एक महिन्याभरापासून या वसतिगृहाचे बांधकाम सुरू करण्यात आलेले आहे. या वसतिगृहात 5वी ते 10वी या वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी हे वसतिगृह बांधण्यात येणार आहे. जवळजवळ 100 मुलांची राहण्याची सोय व शिक्षणाची सोय, खाण्यापिण्याची सोय इथे करण्यात येणार आहे. आर्थिकदृष्ट्या मागास वर्गातील मुलं व एकल पालकत्वात वाढलेली मुलं अशा विद्यार्थ्यांसाठी हे वसतिगृह बांधण्यात येणार आहे. या वसतिगृहातील मुलं श्री गाडगे महाराज विद्यालयातून शिक्षण घेऊ शकतात. कुर्ला विधानसभा व उत्तर मध्य मुंबई मतदारसंघाचे विद्यमान खासदार poonam mahajan यांनी दिलेल्या वचनाप्रमाणे हे वसतिगृह त्यांच्या मार्गदर्शनाखाली बांधण्यात येत आहे. गाडगे महाराज मिशन संस्थेचे ट्रस्टी प्रकाश चौधरी हे संस्थेच्या स्थापनेपासूनच समाजसेवेत कार्यरत आहेत. त्यांच्या या समाजसेवेत आता आणखी एका समाजोपयोगी कार्याची भर पडली आहे, ती म्हणजे हे निःशुल्क असे हे वसतिगृह जे इथे बांधण्यात येत आहे. त्यांच्या या समाजकार्य नक्कीच वाखाणण्याजोग आहे. कुर्ल्यातील आणखी अशा बऱ्याच घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर पाहत राहा प्राईम टाईम कुर्ला. मी ऋग्वेदा बागवे, व्हिडिओ जर्नलिस्ट रुपेश पाटील सोबत. धन्यवाद.